खंडणी आणि हत्या अशा दोन समांतर गुन्ह्यामध्ये मकोका लागणार का या सगळ्या आरोपींना? सुदर्शन घुलेला आता अटक झालेली आहे. तो मुख्य आरोपी ठरवला गेलेला आहे हत्येच्या प्रकरणात आणि तोच सुदर्शन घुले हा खंडणीच्या गुन्ह्यामधील देखील आरोपी आहे. आता याच्यामध्ये मुख्य आका कोण, आकाचा आका कोण, म्हणजे या सगळ्या आकांना, छोट्या मोठ्या आकांना मकोका लागणार आहे. परंतु राजकीय दृष्ट्या धनंजय मुंडे यांना मुक्का मारण्यामध्ये परभणीचा मोर्चा देखील गरजलेला आहे. आणि धनंजय मुंडे यांचं वारंवार का नाव आता जाहीरपणे यायला लागलेलं आहे? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची त्याचं का नाव यायला लागलेलं आहे? या सगळ्या विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण तटस्थ पत्रकारिता म्हणून येथे चर्चा करत असतो. हे बघा, या सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना आता तारखा पाठ झालेला आहे. खंडणीचं काय झालेलं आहे, हत्येचं काय झालेलं आहे, सहा डिसेंबरला काय झालेलं आहे, नऊ डिसेंबरला काय झालेलं आहे, अकरा डिसेंबरला काय झालेलं आहे, सगळं आहे. मला याच्या आधीच्या जे दोन तारखा आहेत त्याच्याकडे लक्ष वेधायचं आहे. एक तारीख आहे की अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस सकाळी अकराच्या सुमाराला सुनील केदू शिंदे यांचं अपहरण झालं होतं. सुनील केदू शिंदे हे कोण आहेत? हे आहेत आवादा कंपनीचे व्यवस्थापक आणि त्यांनी ती तक्रार केली होती. ती तक्रार त्यांनी केजच्या पोलीस ठाण्यामध्ये केली होती. त्यावेळेला वाल्मिकी कराड यांनी याबाबत धनंजय मुंडे यांना काहीच सांगितलेलं नसावं का? आणि धनंजय मुंडे यांना या गुन्ह्याविषयी जो गुन्हा दाखल झालेला आहे, फिर्याद जी दाखल केली गेलेली आहे, त्याविषयी काहीच माहीत नसावं का? एरवी सगळं सगळे कलाकार ज्या वेळेला गोळा केले जातात गणेशोत्सवाच्या काळामध्ये नाथ प्रतिष्ठानच्या बॅनर खाली, त्या तेव्हापासून तर अगदी प्रत्येक गोष्ट म्हणजे वैद्यनाथाला कधी कोणतं फूल वाहिलेलं आहे, किती बेल वाहिलेले आहेत, इथपासून सगळी धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड यांच्यामध्ये चर्चा. मग एवढी मोठी तक्रार अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी ज्या वेळेला दाखल झाली होती त्यावेळेला धनंजय मुंडे यांना हे माहीत नव्हतं का, असा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, एकोणतीस अकरा त्यावेळेला जी तक्रार दाखल झालेली आहे ती रिमांडमध्ये, म्हणजे ज्या वेळेला वाल्मिकी कराडचा जामीन घेतला, सॉरी त्याला ज्या वेळेला पोलीस कस्टडी मागून घेतली त्यावेळेला ती पंधरा दिवसाची देण्यात आली. मग ती का पंधरा दिवसाची चौदा दिवसाची देण्यात यावी म्हणून सीआयडीने जे काही म्हणणं मांडलं होतं त्याच्यामध्ये एकोणतीस अकराचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये त्या कंपनीने असं म्हटलं होतं तक्रारीमध्ये की विष्णू चाटेचा फोन आला होता आणि वाल्मिकी कराड हे आता बोलणार आहेत, काम बंद करा. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितलेलं आहे, म्हणजे आज ज्याला अटक झालेली आहे त्या त्यांनी जे सांगितलंय तुम्हाला त्याप्रमाणे काम बंद करा, नाही तर परिणाम गंभीर होतील असं वाल्मिकी कराड म्हटले होते ते विष्णू चाटेच्या मोबाईलवरून, असं स्वतः विष्णू चाटे यांनी कबूल केलेलं आहे. आता या काळामध्ये धनंजय मुंडे यांना काहीच कल्पना नव्हती असं कसं म्हणताय? धनंजय मुंडे म्हटले की मी कशाला राजीनामा देऊ, माझा अपराध काय, माझा कुठला संबंध नाही वगैरे असं ते म्हटलेलं आहे. आणि ते छाती ठोकपणे हे सगळं नाकारत आहेत आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे मारेकऱ्यांना असं ते वारंवार सांगत आहेत. दुसरीकडं ते नागपूरला हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला ज्या वेळेला पहिल्यांदा बोलले होते की हे आर्थिक देवाणघेवाणीतून झालेलं आहे, मग जर ते आर्थिक देवाणघेवाणीतून झालेलं आहे मग त्या वेळेला तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष का घातलं नाही? एवढं गंभीर स्वरूपाचं तुम्हाला का वाटलं नाही? एक्स्ट्रॉर्शन, अपहरण, हे सगळं खंडणी, हे तुम्हाला काही गंभीर वाटलं नाही की तुम्ही त्या संतोष देशमुखची हत्या होण्याची वाट बघत होता? म्हणजे काय नेमकं? मग ते जे सात आरोपी हत्येच्या प्रकरणामधले, आता एक तो छोटा आरोपी अजून फरार आहे, बाकीचे सापडलेले आहेत. मग ज्या वेळेला ते व्हिडिओ कॉल झाले, एकमेकांशी बोलणं झालं की आम्ही कसं मारतोय, कसे वार करतोय, कसा त्याचा चेंदामेंदा केलेला आहे, किती क्रूरपणे त्याला मारलेलं आहे, त्याला कशी अद्दल घडवलेली आहे, हे फुशारकी मारून ज्या वेळेला सुदर्शन घुलेला सांगितलं जात होतं, सुदर्शन घुले ते वर पोहोचत होता की हे सहा मारेकरी डायरेक्ट वाल्मिकी कराड यांना सांगत होते. आणि वाल्मिकी कराड मग कुणाला सांगत होते? वाल्मिकी कराड यांचा गॉडफादर कोण हा प्रश्न आता विचारला जातोय आणि परभणीच्या मोर्चामध्ये तो आवाज घुमलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश दादा सोळंके असतील, या सगळ्यांनी नावं घेतलेले, जाहीरपणे नाव घेतलेलं आहे. या आकाच्या आकाचं करायचं काय म्हणजे तो जो राजकीय मुक्का म्हणायचा आहे काय त्याला? फक्त इतक्या वर्षांपासून हे सगळं गुन्हेगारीकरण जे झालेलं आहे, या गुन्हेगारीकरणाला आश्रय कुणी दिला, राजाश्रय कुणी दिला?
म्हणजे अगदी ढोल ताशा डीजे वगैरे नाचवत आश्रय कुणी दिलेला? यांच्या हातात कट्टे दिलेले, यांच्या हातात रिव्हॉल्वर दिलेले, यांच्या हातात वेळे कोयते दिलेले आहेत आणि या कोयत्यांचा वापर करा, आता कोयते हातात घेतले पाहिजे इथपासून सगळं प्रोत्साहन दिलेलं कुणी आहे? याची चर्चा कधी होणार आहे? आणि आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे दोन मंत्री आहेत, धनंजय मुंडे आहेत, पंकजा मुंडे आहेत, यांच्याकडून या गुन्हेगारांना आश्रय दिला गेलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांचं नाव जाहीर झालं त्यावेळेला धनंजय मुंडे वाल्मिक कराडांसह त्यांचं
एकनाथ शिंदे साहेबांनी आणि दादांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं बाकी कुणाला किती कुठले.
अभिनंदन करायला गेले, पुष्पगुच्छ दिला गेला वगैरे. आणि तो जो काही फोटो सारखा प्रसिद्ध होतोय, प्रसारित झालेला आहे कित्येक ठिकाणी, आणि ज्याचा उल्लेख स्वतः devendrafadnavis यांनी सभागृहामध्ये केलेला आहे. माझे अनेक फोटो आहेत, त्याच्यापैकी हा फोटो फार महत्वाचा आहे की मुख्यमंत्री झाल्यानंतर हे वाल्मिक कराड तिथं गेले. आता काय होतंय, आता ह्या गेल्या दोन चार दिवसामध्ये अजितदादा पवार यांचं नाव येतंय. बजरंग आप्पा सोनवणे खासदार हे भलं आज अजित पवारांबद्दल काही म्हणायचं नाही असं म्हणत आहेत, परंतु त्यांच्या त्या ज्या वेळेला मस्साजोगला ते आले त्यावेळेला त्या ताफ्यामध्ये जी बावीस एकतीस क्रमांकाची जी आलिशान गाडी होती तिथंच होती. आता पत्रकारांनी ज्या व्यक्तीची ते गाडी आहे, शिवलिंग मोपाळे काय त्याचं नाव आहे, त्याच्याशी चर्चा केलेली आहे. त्या पठ्ठ्यांनी सांगितलेलं आहे मी कसा तिथं होतो, त्या ताफ्यामध्ये कशा प्रकारे आलो होतो, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्ही तिथं जाणं स्वाभाविक होतं असं तर म्हटलेलं आहे. आता खासदार बजरंग सोनवणे यांनी तर असं सांगितलेलं आहे की त्या ताफ्यामध्ये गाडीच नव्हती तर तिथे त्या गाडीमध्ये वाल्मिक कराड देखील होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग वाल्मिक कराड पुण्याला ज्या सीआयडी कार्यालयामध्ये गेला तर त्यावेळेला हीच गाडी वापरलेली होती आणि ज्याची गाडी वापरलेली त्यांनी ते सांगितलं आहे. म्हणजे कुणी त्या वाल्मिक कराडला भेटायला जात आहे, मग तो आम आंधळे अमुक आहे तमुक आहे बापू आंधळे कुणी जे असतील ते प्रसार माध्यमांशी पण एकदम छाती कॉलर उडवत बोलत आहेत. एवढी मस्ती या लोकांमध्ये कुठून आलेली आहे? आता सुदर्शन घुले सुदर्शन घुले जे नाव गाजतंय, आता त्याला देखील पंधरा दिवसाची कोठडी आहे. या कोठडीमध्ये तो जो काय बोलणार आहे त्याच्यात तो त्याला कितीही रट्टे कट्टे पडले तरी तो आकाचं नाव घेणार आहे का हा प्रश्न आहे. आणि ते आकाचं नाव निघा आलंच पाहिजे तो त्याच्या तोंडून, कारण की सगळं जे काही घडतंय, सगळा जो या गुन्हेगारीचा जो इतिहास आहे, या इतिहासामध्ये वाल्मिक कराड हे कॉमन नाव आहे.
आणि मग ते नाव सुदर्शन घुलेच्या तोंडून निघणार का हा प्रश्न आहे. विष्णू चाटे जो राष्ट्रवादी काँग्रेसचा जो तालुकाध्यक्ष परळीचा त्याच्या तोंडून निघालेला आहे. म्हणजे त्यांनी लाडक्या बहिणीचा प्रमुख योजनेचा जो प्रमुख आहे वाल्मिकी कराड यानेच कसं खंडणीच्या प्रकरणी सगळं बोलणं केलेलं आहे हे त्यांनी सांगून टाकलेलं आहे. आता हत्येच्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे मुख्य सुदर्शन घुले हा आता वाल्मिकी कराडचं नाव घेणार आहे का हे आता बघायचं. तो काय कबुली देतोय आता? तो म्हणतोय का असं की मी कुणाच्या आश्रयाने मोठा झालेलो आहे? साधं पत्र्याचं घर, काळी स्कॉर्पिओ, त्या स्कॉर्पिओला काळ्या ते फिल्म लावलेली, असा थाटा थाटामध्ये हा क्रूर कर्मा त्या गावामध्ये टाकळी पासून तिकडं तिकडं तो फिरतोय. म्हणायला तो ऊसतोड कामगारांचा मुकादम, परंतु तो खऱ्या अर्थाने गुन्हेगार, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा पाहिजे तसं पाहिजे तिथे ते हत्यार आपल्याला वापरता येईल अशा प्रकारे त्याला आश्रय दिला गेलेला आहे. म्हणजे तो लेझिम घालायला, लेझिम वा खेळायला, ढोल वाजवायला, मारामाऱ्या करायला, खून करायला, जसं वाल्मिकी कराड याच्या विरुद्ध पंधरा गुन्हे आहेत तसे या सुदर्शन घुलेच्या विरुद्ध देखील दहा गुन्हे आहेत गंभीर स्वरूपाचे. त्याच्यामध्ये अपहरण आहे, खुनाचा प्रयत्न आहे, अशा प्रकार आहे. आणि मध्यंतरी तो एका गुन्ह्यामध्ये फरार झाला होता, तर त्यांनी थेट काठमांडू गाठलं होतं. मग आता याही वेळेला तो काठमांडूला गेलेला आहे का, याही दृष्टीने पोलिसांनी तपास केलेला आहे. आता ते डॉक्टर जे संभाजी जे अटक झालेले आहे, म्हणजे त्यांच्याकडून तो सगळा धागा दोरा आणि त्यांची जी पत्नी वकील, या दोघांकडून बरीच माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि मग सुदर्शन घुले सापडलेला आहे. आता बघा की हे सगळं जे आहे म्हणजे एस आय टी मध्ये एक ते ते बसवराज तेली सोडले तर बाकीचे सगळे केज मधलेच अधिकारी, जो स्थानिक गुन्हे अन्वेषण खात्यामधला अधिकारी तो देखील त्या एस आय टी मध्ये, आणि हे सगळे ओळखीचे, कुणाच्या वाल्मिक कराडच्या ओळखीचे नाही, नुसते ओळखीचे नाही, मर्जीतले, आणि नुसते मर्जीतले नाही तर यांच्या इच्छेनुसार ते तिथं थांबलेले, त्याचे त्यानुसार ते काम करायचे. म्हणजे आता कितीतरी उदाहरणं, म्हणजे ते जितेंद्र आव्हाड वारंवार ज्या घटनेचा उल्लेख करतात की बबन गीते त्या आंधळे सरपंचाची हत्या आणि मग तिथं ते वाल्मिक कराड कसं आहे, तो महाजन नावाचा पी आहे तोच सगळीकडे कसं आहे, हे सगळे तेच अधिकारी. मग आता जर आपण याच्यावर एवढं सोशल मीडियामधून किंवा राजकीय लोक जे बोलत आहेत, आता राजकीय लोक एकमेकांवर सूड काढण्यासाठी जे काय बोलतात ते बोलतात, तो भाग जरी सोडला तरी त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य हेच सिद्ध झालेलं आहे. मग ते भारतीय जनता पार्टीमधले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटातले आहेत, शिवसेनेमधले आहेत. म्हणजे शिवसेनेच्या अंबादास दानवे यांनी सांगितलं होतं की नागपूरमध्ये वाल्मिकी कराड आहे, मग तो होताच, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. मग एवढं सगळं असताना धनंजय मुंडे हे का बोलत नाहीयेत? कारण की त्यांचं राजकीय करिअर संपू शकत आहे.
म्हणजे आणि त्यांना वाचवायचं म्हणून त्यांना मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे आणि ते ठेवावं लागलं म्हणून अजित पवार यांची मोठी अडचण झालेली आहे. तशी जशी अजित पवार यांची अडचण झालेली आहे तशी devendrafadanvis यांची अडचण झालेली, या दोघांची अडचण झालेली. मग जर माहिती आहे, जर हे येन केन प्रकारे हे सगळं माहिती आहे तरी ते संरक्षण का दिलं जात आहे? कारण असं आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे, राजकीय दृष्ट्या किती मुक्का मार, मुक्के बसू बुक्के बसू, परंतु ते पद सोडायचं नाही, मंत्रीपद सोडायचं नाही. मुळात आमदारकी ज्या पद्धतीने मिळवलेली आहे, सगळे जे व्हिडिओ प्रसारित झालेले मतदान केंद्रावरचे, त्याच्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाहीये. ते सगळं झालेलं असताना आजही सुरक्षित का आहेत मंत्रिमंडळामध्ये? त्याचं कारण की गुन्ह्यामध्ये ते सिद्ध होतील का, तर ते अजिबात होणार आणि ते व्हावेत अशी देखील कुणाची इच्छा नाही. कारण की त्या राजकारणामध्ये जर असे महापुरुष जर असतील आणि या महापुरुषांनी असे जर कर्म केले असतील आणि एकीकडे गणपती गणपतीची आरती करायची, एकीकडे वैद्यनाथवर अभिषेक करायचा आहे, मोठमोठं हिंदू बोलायचं आहे, मोठमोठे भाषणं ठोकायचे, शेरो शायरी करायची, माणुसकी सांगायची, गरिबी निर्मूलन सांगायचं, आरोग्य सांगायचं, शिक्षण सांगायचं आणि दुसरीकडं अशा प्रकारे हत्यांना, खंडण्यांना जे काही लोक काम करत आहेत त्यांना संरक्षण द्यायचं आणि पुन्हा वर तोंड करून सांगायचं तो माझ्या जवळचा आहे, परंतु काय आहे की त्याच्यामध्ये माझा काही संबंध नाहीये. आता हे पोलिसांचं सीआयडी नेमली, सीआयडीने खंडणी, हत्या या समांतर गुन्ह्यांचा तपास केला. आता एस आय टी देखील हत्येचा तपास करते. आता काय सरकारी वकील ते उज्ज्वल निकम जेव्हा उगवतील उगवतील, मग त्याच्यानंतर ज्युडिशियल इन्क्वायरी, हे सगळे जरी चौकशा झाल्या, मकोका लावण्याची जरी भाषा झाली तरी धनंजय मुंडे यांच्यापर्यंत कुठलीही तपासाची दिशा जाऊ नये याची सगळी काळजी घेत आहेत का अशी शंका येते. कारण आता अजितदादा पवार यांनी पालकमंत्री व्हावं अशी मागणी यायला लागलेली, मग ते येतील, मग अजितदादा पवार यांच्याकडून तरी खऱ्या अर्थाने कठोरपणे न्याय मिळेल का हाही प्रश्न आहे. मग आता धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांना सांभाळत आहेत, मग धनंजय मुंडेंना कोण सांभाळत आहे? अजित पवार सांभाळत आहेत. आता भलं गुन्हेगारी, खंडणी, हत्या वगैरे वगैरे याचा संबंध नाही असं जोडता येणार नाही, परंतु जबाबदारी आहे की नाही? मग ज्या वेळेला मागणी केली जाते की नीतिमत्तेच्या कारणावरून, नैतिकतेचं राजकारण, नीतिमत्तेचं राजकारण म्हणून तुम्ही राजीनामा द्या, तेवढी तेवढी नैतिकता आहे का, उरलेली आहे का तेवढी?
मुळातच आता बारामतीपासून तर सगळीकडेच गोंधळ चालू आहे, ईव्हीएमचा गोंधळ चालू आहे, मग त्याच्यावर आक्षेप घेतला जातोय. आता तो आक्षेप खरा खोटा किती ते लांब राहू द्या, परंतु हे होत आहे. अशा पद्धतीने जे समोर जे चित्र येत आहे की ज्यांच्याकडे राज्याचं नेतृत्व आहे, ज्यांना ज्यांनी राजकारणाबरोबर समाजकारण अतिशय व्यवस्थितपणे केलं पाहिजे, समाजकारणही बिघडवायचंय. आता मोर्चामध्ये जे वेगवेगळं जे दिसायला लागलेलं आहे, सकल मराठा मोर्चाने अजित पवार यांना भेटून आधीच मागणी केलेली आहे सगळं उघड व्हायच्या आधी की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून हाकला, परंतु ते हाकललं जात नाही. नरेंद्र पाटील बोललेले, मनोज जरांगे पाटील बोललेले आहेत, सुरेश धस बोलत आहेत, हे सगळं बोलत आहेत. आणि मग याच्यामध्ये हे सगळं जे घडून आणलं जातं इकडं मोर्चाच्या निमित्ताने सार्वजनिक ठिकाणी, समाज माध्यमांवर, वेगवेगळ्या भारतीय जनता पार्टीतल्या राजकारण्यांच्या तोंडून, याचा बोलवता धनी अजून कोणी राजकारणातला आहे का? मग असं देखील बोललं जात आहे. मग मुख्यमंत्री devendrafadnavis, सुरेश धस यांना व्यवस्थित त्यांनी कामाला लावलेलं आहे. काय कामाला लावलेलं आहे की इकडेही संरक्षण दिलं पाहिजे, तिकडेही संरक्षण दिलं पाहिजे, सामाजिकदृष्ट्या कुठला उद्रेक उभा राह नको राहायला याची काळजी घ्या, त्या पद्धतीने राहा, मोकळं बोला. आणि ते मोकळं बोलत असताना ते आपलं राजकीय जे शत्रुत्व आहे बीड जिल्ह्यामधलं ते धनंजय मुंडे यांच्यावर आग ओकताना सुरेश धस दिसत आहे. या सगळ्या याच्यामध्ये खरे गुन्हेगार सापडणार का हाच खरा प्रश्न आहे. आता मुख्य आरोपी सुदर्शन घुले, मुख्य आरोपी सुदर्शन घुले असं सांगितलं जात आहे आणि ती वस्तुस्थिती असं असेल देखील, परंतु या सुदर्शन घुलेला वाढवलंय, जोपासलंय, त्याला सगळे हत्यार दिले, सगळं त्याचे लाड पुरवलेले आहेत. हे लाड पुरवणारे तसेच राहणार का? मग खंडणीच्या याच्यात असो, तुमच्या हत्येच्या प्रकरणी असो, अजून कोणत्या प्रकरणी असो, हे सगळं जे आहे ते हे सगळे सहा मारेकरी आणि सुदर्शन घुले एवढ्या पुरतच मर्यादित राहणार काय? आणि तपास जो आहे त्याच दिशेने होणार आहे का? आता कोठडीवर कोठडी मिळत राहील, प्रत्यक्ष काय याचा धागादोरा हाताशी लागतोय, अनेक याला पदर आहेत आणि ते सगळे उघड होत असताना मुख्य जो दोरा आहे, मुख्य जो पदर आहे त्या दोऱ्याचं काय हा प्रश्न उरतोच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.